मकर राशी Capricorn 16 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबरचा काळ मकर राशीच्या लोकांसाठी कसा असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे चॅनलवर नवीन आहेत किंवा पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी म्हणून सांगतो की हे जे प्रेडिक्शन्स आहेत हे संपूर्णपणे रमलशास्त्र, कवडी विद्या आणि कार्टोमेन्सी या तीन विद्यांवर आधारित आहेत आणि याच्यामध्ये वैदिक ज्योतिषशास्त्राच्या कुठल्याही संकल्पनांचा विचार आपण केलेला नाही. नमस्कार, मी समीर जोशी आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो ज्योतिष आणि बरेच काही मध्ये. या काळामध्ये आपण अत्यंत शिस्तबद्ध आणि महत्वाकांक्षी असणार आहात असं काहीसं चित्र इथे दिसून येते. फक्त आपला अहंकार आणि इम्पेशन्सनेसवर थोडासा कंट्रोल ठेवा, अन्यथा आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काहीतरी संघर्ष होण्याचा त्रास इथे होऊ शकतो, क्लॅशेस होऊ शकतात. ते टाळण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या लॉंग टर्म गोल्सवर, लॉंग टर्म सक्सेसवर तुम्ही फोकस करा. आपल्या नातेवाईकांशी, आपल्या आई-वडिलांशी अचानक वाद या काळामध्ये होऊ शकतात. जीवनात अडथळे आणि संघर्ष यावर मात करत आपल्याला पुढे जायचंय आणि दृढ इच्छाशक्तीच्या बळावर तुम्ही हे सहज साध्य करू शकता. आर्थिकदृष्ट्या बघायचं झालं तर फायनान्शियली तुम्ही अधिक सक्षम बनणार आहात, त्यामुळे त्याचे व्यवस्थित प्लॅनिंग करा. त्याच्यामुळे ते जे फायनान्सेस आहेत ते टिकाऊ होतील आणि लॉंग टर्मचं तुम्हाला प्लॅनिंग करून त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा घेता येईल लॉंग टर्मसाठी. आपल्या भावंडांशी आणि जवळच्या वातावरणाशी तुम्ही भावनिकदृष्ट्या या काळात जोडले जाणार आहात आणि सेम हेच तुमच्या पार्टनर बरोबर सुद्धा. आणि या काळात तुम्हाला हेच लोक जास्त सहकार्य करतील, यांच्याकडून तुम्हाला खूप मदत प्राप्त होणार आहे. मकर राशीचे लोक ना अत्यंत संयमी आणि कठोर असतात, म्हणजे तसे दिसून येतात, परंतु या काळामध्ये ते थोडेसे भावनिक होणार आहेत, भावुक होणार आहेत. त्याच्यामुळे काही जणांना त्यांचं हे वागणं पटणार नाही, ते खोटं वाटेल, परंतु तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका, त्यांना दुर्लक्षित करा. जमिनीशी संबंधित करार किंवा रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट, या सगळ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला लॉस होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सध्या त्यापासून तुम्ही दूर राहा, तेच उत्तम. वारसा हक्काने मिळणारी मालमत्ता ह्याच्याकडे पण सध्या दुर्लक्ष करा. धार्मिक आणि तात्विक विचारसरणीची ज्या व्यक्ती असतात ना त्यांच्याशी वादविवाद करायला जाऊ नका. हा, तुम्ही चर्चा नक्कीच करा, परंतु त्या लोकांशी सध्या वादविवाद करू नका.
नवीन शिक्षण घ्यायचं तुमचं जर काही प्लॅनिंग असेल, स्वतःला अपग्रेड करायचा विचार करत असाल तर हा नक्कीच उत्तम काळ आहे. तर हा काळ तुम्ही त्या शिक्षणामध्ये खर्ची घाला. कर्ज वगैरे घेण्याच्या भानगडीत या काळात अजिबात पडू नका, अन्यथा नामुष्की ओढवेल. आपल्या कामाच्या ठिकाणी जबाबदारीने वागा, डेडिकेशनने काम करा, डिसिप्लिनने काम करा. एस्पेशली महिना अखेरचा काळ जो आहे ना तो तितकासा चांगला दिसत नाहीये. जी लोक ऑफिसमध्ये काम करतायत त्यांच्यासाठी मी सांगतोय, आपल्या कामामध्ये प्रामाणिकपणा ठेवा आणि तात्कालीन गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा लॉंग टर्म गोल्स आणि लॉंग टर्म सक्सेस याच्यावर जास्त फोकस करा. कार्डाची एनर्जी तुमच्यासाठी असं सांगते की सध्याला तुमचं लक्ष तुमच्या करिअरकडे, तुमच्या क्रिएटिव्हिटीकडे जास्त लागून राहिलेलं आहे. तर तिथून तुम्हाला एनर्जी शिफ्ट करण्याची वेळ आली आहे आणि ते तुमचं लक्ष सध्याला तुम्ही फायनान्शियल बॅलन्सिंगकडे तुमचं लक्ष द्या, फायनान्शियल प्लॅनिंगकडे तुमचं जे काही गोल आहे ते शिफ्ट करा आत्ता सध्याच्या काळापुरतं. कारण ऑफिसच्या जे काही स्पेस आहे तिथे हा काळ सध्याला चांगला दिसत नाहीये, त्याच्यामुळे तिथे खूप फोकस करण्यापेक्षा तुम्ही फायनान्शियल बॅलन्सिंगकडे तुमचा फोकस शिफ्ट करा. तुमच्यासाठी लकी डे आला आहे संडे आणि लकी कलर तुमच्यासाठी आहे ऑरेंज. तर कुठलंही महत्त्वाचं काम तुम्हाला या पिरियडमध्ये करायचं असेल तर ते तुम्ही रविवारी करा आणि ऑरेंज कपडे घाला. तुमच्या कामात तुम्हाला नक्की सक्सेस मिळेल. हेल्थ वाईज बघायचं झालं तर थोडंसं सर्दी, खोकला, ताप असे किरकोळ आजार इथे संभवत आहेत. वेळच्या वेळी औषध घ्या, त्यामुळे ते त्रास लगेच दूर होतील. मेसेज तुमच्यासाठी असा आला आहे की अधिक भावूक होऊन कल्पनेच्या दुनियेत राहू नका. जे समोर दिसतंय तेच सत्य समजून चला. तर कुठल्याही भ्रमात किंवा कल्पनेच्या दुनियेत तुम्ही राहू नका. ऑफिसमध्ये असो, घरात असो किंवा इतर बाहेरच्या वातावरणात असो, जे तुम्हाला समोर दिसतंय त्यालाच सत्य माना आणि त्याप्रमाणे आपली कृती करा. कुठल्याही भ्रमात राहून तुम्ही कुठली कृती करू नका, नाहीतर मग त्याचा नंतर पश्चाताप करावा लागेल. तर तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं? तुम्हाला जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.